पावसाळा सुरू झाल्यापासून अनेक लोक वर्षाविहाराचा आनंद लुटताना दिसत आहे. दरम्यान सततच्या मुसळधार पावसामुळे नदी, नाले आणि धबधब्यांच्या पातळीमध्ये अचानक वाढ देखील झाली आहे. असे असताना पर्यटकांना फिरण्याचा मोह आवरता येत नाहीये. लोणावळ्यातील भुशी डॅम आणि ताम्हिणी येथील धबधब्यांवरून काही जण वाहून गेल्याची घटना ताजी असतानाच पर्यटक स्वतःचा जीव धोक्यात घालून वर्षाविहाराचा आनंद घेताना दिसत आहे. दरम्यान मुंबईत रविवारी झालेल्या मुसळधार पावसाचा फटका शहरातील विविध भागांनाही बसला आहे. बेलापूर येथील धबधब्यात अडकलेल्या सुमारे सत्तर पर्यटकांची रविवारी नवी मुंबई महानगरपालिका अग्निशमन विभागाने सुटका केली. व्हिडिओमध्ये मोठ्या प्रमाणात वाहणाऱ्या तलावात अडकलेल्या पर्यटकांना आणि अग्निशमन विभागाकडून दोरीच्या साहाय्याने बाहेर काढतानाचे चित्र दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये एकवीस जुलै रोजी अत्यंत मुसळधार पाऊस झाला आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या मते मुंबईत रविवारी सकाळपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली, ज्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेले आहे. दरम्यान बेलापूर येथील धबधब्याला पर्यटक मोठ्या संख्येने भेट देत असताना ही घटना घडली. पावसाळ्यात या ठिकाणी जाणे धोक्याचे असल्यामुळे खारघर व आसपासच्या भागातील धबधबे अधिकाऱ्यांनी बंद केल्यामुळे या परिसरात पर्यटकांची संख्या वाढल्याचे स्थानिकांनी सांगितले. वाहणाऱ्या पाण्याचा वेग अचानक वाढल्यामुळे धबधब्यांना भेट देणारे पर्यटक तिथेच अडकले होते.